मी अजून बाई पाहिली नाही की त्या बाईनं एखादं रसरशीत फळ जे आत्ताच विकत आणलंय, बरं का, जे आत्ताच विकत आणलंय किंवा तोडून आणलंय, दोन्ही असू शकतं. ते रसरशीत फळ तिनं असं छान धुतलं, तिनं ते छान कापलं आणि ती मस्तपैकी खुर्चीवर, सोफ्यावर, जे काय कुठे जमिनीवर बसून अशी ती छान आनंदात खाती आहे. अशी बाई पाहिली का तुम्ही? हे वास्तव आहे. का का मॅक्झिमम बाजारातून आणणाऱ्या तुम्ही, बरोबर? घरातल्यांना खायला देणाऱ्या तुम्ही, बरोबर ना? मग ते आधी लेकराला दिलं जातं, मग नवऱ्याला दिलं जातं, मग ते दोन तीन दिवस पडतं नाही का, टेबलवर कुठंतरी शिक्यात कुठंतरी पडतं ते, आणि मग ते खराब व्हायला लागतं, ते काळं पडायला लागतं. आणि मग ते खराब व्हायला लागलं का मग ते त्या डस्टबिनमध्ये फेकण्याऐवजी ते या डस्टबिनमध्ये. हे आमचं आरोग्याचं सर्टिफिकेट आहे. हे खरं आहे का खोटं आहे? जोरात हे तुम्हीच सांगताय ना? मग आजचा निदान एवढा धडा घेऊन जा की आपल्या शरीरातलं हिमोग्लोबिन किती असलं पाहिजे? किती ग्रॅम? बारा मॅडम, बरोबर? तेरा. बरं चला तेरा, तेरा चौदा असावं, पण किमान बारा तरी असावं. तर स्वतःच्या वाढदिवसाला एक गोष्ट करत जा किंवा नवऱ्याच्या वाढदिवसाला करत जा. आपला वाढदिवस हे आपल्या लक्षात राहत नाही साधारणतः. तर किमान स्वतःच्या रक्ताची तपासणी करत जा आणि आपलं हिमोग्लोबिन बरोबर आहे की नाही ते बघत जा. दुसरं, आपल्या हाडांची तपासणी करत जा आणि आपलं कॅल्शियम बरोबर आहे की नाही ते जरा बघत जा. म्हणजे मॅडमच्या येण्याचं सार्थक होईल, नाही का? हा झाला आपला आरोग्याचं सर्टिफिकेट. आता आपल्या मेंदूचं सर्टिफिकेट, आपल्या मेंदूलाही तपासावं लागेल ना, हो की नाही? जर तुम्ही बोलला तरच मी बोलणार. हा, म्हणजे असं तुमचं मन आता घरात काय चाललं असेल, तुमचं मन अजून मला ह्या कार्यक्रमाला जायचं होतं, आता बाई किती वेळ बोलते काय माहिती, अजून मला तिकडं हळदी कुंकवाला जायचं होतं आणि मग मला ह्या मैत्रिणीकडं जायचं होतं, नाही का? हा, असं काही डोक्यात असेल तर ते सगळं थोडं बाजूला ठेवूया. आपण फक्त या सभागृहात आहोत आणि महिला सन्मान परिषदेत आहोत. महिलांचा आणि तोही सन्मान. तुमचा सन्मान कोण करतं? कोण करतं तुमचा सन्मान? जन्मदाता पिता, जन्मदाती आई, आयुष्यात आलेला जोडीदार, तुमच्या उदरातून जन्म घेतलेली मुलं, किंवा तुमच्यावर प्रेम करणारे किंवा न करणारे पण असणारे नातेवाईक, याच्यापैकी तुमचा सन्मान कोण करतं? कोण करतं बोला? जीवनाचा जोडीदार यांचा करत असेल बाई.
टाळ्या वाजवा यांच्या ज्योतिरावाला. ताई बसा. म्हणजे यांच्या जोडीदाराचं खरंच मनापासून कौतुक हा. आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजल्या पाहिजे एकदा. या देशामध्ये आजचा जो आपला विषय आहे, बहुजन समाजातील महिलांची सद्यस्थिती आणि उपाय. आपल्या देशामध्ये स्त्रियांचा सन्मान हा जवळपास आपल्याकडे कुणीही करत नाही. आपल्याकडे सन्मान कोणाचा केला जातो? देवी देवतांचा. ती देवी असेल तर तिचा आहे ना सन्मान, कौतुक, साड्या, दागिने, उपहार, प्रसाद, तिचा सन्मान केला जातो. नाही असं नाही, पण स्त्री म्हणून, एक सामान्य स्त्री म्हणून या देशाच्या व्यवस्थेनं, या देशाच्या धर्मव्यवस्थेनं स्त्रीचा सन्मान करायचा असतो, हीच गोष्ट या देशातल्या माणसांना शिकवलीच नाही, शिकवलीच नाही. म्हणजे हिंदू धर्मशास्त्राने कोण कसं जन्माला आलं सांगितलं, ब्राह्मण कुठून आले, क्षत्रिय कुठून आले, वैश्य कुठून आले, शूद्र कुठून आले, पण स्त्री कशी जन्माला आली किंवा तिचं स्टेटस काय हे सांगण्याचा त्रास धर्मशास्त्र सुद्धा घेत नाही. म्हणून डॉक्टर आहा साळुंके सर असं म्हणतात की या देशातल्या धर्मव्यवस्थेनं स्त्रीला अवर्ण ठरवलं. अतिशूद्राच्या.